अहिल्याबाई होळकर यांचं नाव इतिहासात नक्षत्राप्रमाणे अजरामर झालं असून तीनशे वर्षांनंतरही त्यांनी केलेलं कार्य समाजाला प्रेरणा देत आहे, असं प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रेय होसबाळे यांनी केलं आहे. मुंबईत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंती समारोह समितीच्या वतीनं आयोजित विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. अहिल्याबाई होळकर यांनी समाजाच्या उन्नतीसाठी केलेल्या विविध कार्यांचा यावेळी त्यांनी आवर्जून उल्लेख केला. सती विवाहबंदी, धर्मस्थळांचा जीर्णोद्धार, घाटकुंड यांची उभारणी, वाराणसी आणि ज्योतिर्लिंगांचा पुनरुद्धार या कामांमुळे सामाजिक उजाळा दिला. अहिल्यादेवी होळकरांकडे असलेला कठोरता आणि मृदूपणाचा गुण राज्यकर्त्यांजवळ हवा. ज्या पद्धतीनं अहिल्यादेवींनी इतर राज्यांना मदत केली त्याच पद्धतीनं केंद्रात सध्या असलेल्या सरकारनं कोविड काळात इतर देशांना सहकार्य केलं, असंही होसबाळे यांनी म्हटलं. सामाजिक.